Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुम्ही इलेक्शन नंतर सांगता की दोनच असल्यामुळे टाकू नाही शकत का, तीन पाहिजे आणि चार. हे इलेक्शनच्या आधी का डिक्लेअर केलं? याचा अर्थ तुम्ही पक्षांचे माइंडेड बघून काढले. मुंबईमध्ये अजा वगैरे का नाही टाकले? कारण आहे ना.
त्या आधारावरच आम्ही ऑब्जेक्शन आमचं घेतलं आणि ऑब्जेक्शनवरती प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचं उत्तर देण्यात आलं नाही.
तो समजून घ्यायचा.
उलट लॉटरी त्यांनी चालू ठेवली. म्हणजे याच्यातून ते लोक पळवाट करण्याचा प्रयत्न करतात हे सिद्ध होत आहे.
नवनिर्वाचित नगरसेविका किशोरीताई पेडणेकर आहेत, त्यांना विचारूयात. प्रचंड गोंधळ ताई आम्हाला बघायला मिळाला. तुम्ही जो आक्षेप घेतलेला आहे त्या आक्षेप कुठल्या आधारावरती घेतलेला आहे, त्याला काही प्रतिसाद मिळालाय का शासनाकडून?
नाही नाही, शासन न देण्याच्याच मानसिकतेमध्ये बसलेलं होतं. मुळामध्ये शासनाचं ज्या पद्धतीने ओबीसीची मुंबई ही ओबीसी मध्ये टाकायला पाहिजे होती ती टाकली नाही. तिथे ओबीसींवर एक अन्याय केला आणि मुंबईत जाती पाडे आहेत, जाती जमाती राहतात, त्यांच्यावर अन्याय केला. तुम्ही इलेक्शन नंतर सांगता की दोनच असल्यामुळे टाकू नाही शकत का, तीन पाहिजे आणि चार. हे इलेक्शनच्या आधी का डिक्लेअर केलं की ह्या अशा लोकांचं आम्ही अशा चिठ्ठ्या काढणार आहोत, हे ठरवून केलेलं आहे.
अनुसूचित जमातीचा विषय,
पण रोटेशनल पद्धतीने केलंय असं शासनाचं म्हणणं आहे, तर त्यामध्ये निकष काय आहेत की ओबीसी आला पाहिजे होते, कुठल्या आधारावरती तुम्ही म्हणताय?
हे रोटेशन नाही. हे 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 आता जर आम्ही आमचं मुंबईचं बोललो तर दोन वेळा ओपन आलं, त्याच्या आधी SC आलं, बरोबर.
होतं. हा, मागच्या वेळेस कोण होते ओपन मध्ये तुम्ही सांगू शकता?
हा हा, त्याच्या मागच्या वेळेला महाडेश्वर होते, त्याच्यानंतर मी झाले.
बरोबर बरोबर
ओपन मध्ये पक्ष निर्णय घेऊ शकतो.
बरोबर.
आता तुम्ही मुंबई महिला काढली, याचा अर्थ तुम्ही पक्षांचे माइंडेड बघून काढले. मुंबईमध्ये अजा वगैरे का नाही टाकले? कारण आहे ना. तेव्हा तुम्ही सांगता की ते दोन आले पाहिजे, तीनच्या वर आले पाहिजे. मग इलेक्शनच्या आधी का नाही सांगितलं?
पण ह्या निकषांचा आधार काय आहे, याचं काही उत्तर दिलंय का शासनाने?
त्याचं उत्तरही दिलं नाही.
दिलं नाही, आमदार बोलतील.
आम्ही ऑब्जेक्शन घेतलं, मी स्वतः आम्ही ऑब्जेक्शन घेतलं की तुम्ही जे अनुसूचित जमातीचं म्हणताय की 2 उमेदवार नगरसेवक आहेत आणि इथे 3 पेक्षा जास्त पाहिजे, तर याचं कशाच्या आधारावर घेतलं, कोणत्या नियमांतर्गत तुम्ही हा आकडा तयार केला?
नाही, 2011च्या सेन्ससनुसार या ठिकाणी आरक्षण जे आहे तर त्याची संख्या आणि खुला प्रवर्ग किती, महिला किती, पुरुष किती हे ठरवण्यात आलेलं आहे, याची माहिती आधी दिलेली होती.
आधी
परंतु 3 असले पाहिजेत हा जो निकष आता सांगितला जातो ST साठी, त्याचा आधार काय आहे ते तो समजून घ्यायचा.
त्या आधारावरच आम्ही ऑब्जेक्शन आमचं घेतलं आणि ऑब्जेक्शनवरती प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचं उत्तर देण्यात आलं नाही. उलट लॉटरी त्यांनी चालू ठेवली.
म्हणजे याच्यातून ते लोक पळवाट करण्याचा प्रयत्न करतात हे सिद्ध होत आहे.
पण महापौर पदासाठी नोटिफिकेशन जे निघालेलं आहे, या नोटिफिकेशनमध्ये विस्तृत पद्धतीनं हे सगळं एक्सप्लेन नव्हतं करण्यात आलेलं.
हे आकडे त्यांनी विस्तृतपणे केलेलं नव्हतं. आणि आता देखील आम्ही जेव्हा ऑब्जेक्शन रेज केलं की अनुसूचित जमातीचे 2 सदस्य आहेत मुंबई महानगरपालिकेमध्ये, म्हणून तुम्ही 3 पेक्षा जास्त असेल तरच ती लॉटरी निघेल असं तुम्ही म्हणताय, तर हे तुम्ही आधी ह्याचं स्पष्टीकरण कशाच्या आधारावर केलं ते स्पष्ट करा.